मुख्यमंत्र्यांच्या पुतळा दळात कशा प्रकारे आंदोलन प्रथमता परभणी इथे झालेल्या जे संविधान शिल्पाचा विठंबना त्याबद्दल प्रथमता मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या जा वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो आज परभणी इथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विठंबना होते आणि ते संताकजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया मुलं विद्यार्थ्यांना रक्त मोंबाळकरस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे मला असं म्हणायचं आहे एक कोमिन ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल महिला असतील यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे आज ज्या बाबासाहेबाने गटना गटने हो शेल। तर आमी गब ना ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप असणार नाही आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू आज कशा प्रकारचं आंदोलन केलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलं आहे कारण का की ही जे बाप आहे ते त्यांचं एक टेटमेंट होतं स्टेटमेंट ते म्हणतात ते आहे ज्यांनी ही घटना केली मनोरंग्न नाही तर देशद्रोहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचे डोळे उघडाव म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाऊन आंदोलन केलेलं आहे